नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे रंजका ओल्या लाल मिरचीपासून केलेली ही आंबट गोड तिखट चवीची चटणी ताटामध्ये जेवणाची चव वाढवते. चला तर कसं करायचं ते पाहूया.
लाल मिरचीचा ठेचा म्हणजेच रंजका करण्यासाठी मी इथं लाल ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या लाल मिरच्या झाडावरच पिकलेल्या असतात आणि ह्या ओल्याच असल्या पाहिजेत, कोरड्या व्हायला नकोत. आणि ह्या मिरच्या आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं. मी इथं शंभर ग्रॅम लाल ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आणि पंख्याखाली एक दोन तीन तास ठेवून द्यायचं, म्हणजे पूर्ण कोरडे होतात, त्यामध्ये पाण्याचा कुठलाच अंश राहायला नको, म्हणजेच आपला रंजका टिकतो. धुवून वाळल्यानंतर मग त्याचे आपण देठ काढायचे. या पद्धतीनं पूर्ण देठ काढून घ्यायचं. आता रंजक्यासाठी आपण मसाला तयार करूया. त्यासाठी गॅसवरती एक जाडबुडाची कढई गरम करून घ्यायची आणि आपण शंभर ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासाठी फक्त अर्धा चमचा मेथी दाणे घ्यायचं आणि मेथी दाणे गरम करून घ्यायचं. त्यामध्ये छान तळण्यासाठी अगदी थोडंसंच तेल टाकायचं, म्हणजे छान तळलं जातं. मेथी दाणे थोडेसे लालसर झाल्यावर हे काढून घ्यायचं. आता कढईमधल्या तेलातच हे दोन हिंगडीचे खडे आपण ठेचून घेऊन घालायचे. छान तळू द्यायचं. हिंगडीचा खडा छान फुलू द्यायचा. जर हिंगडी नसेल तर हिंगडी हिंगपूड पण आपण वापरू शकतो, पण याचे तळून घेतलेले त्याची चव खूप छान येते. हे बघा, हिंगडीचा खडा छान फुललाय. आता हे आपण काढून घ्यायचं. आता कढईमध्ये अगदी थोडंसं तेल शिल्लक आहे, त्याच तेलामध्ये या आपण मिरच्या घालून घ्यायचं आणि ह्या मिरच्या कलर न बदलू देता फक्त त्यातला ओलावा निघून जाण्या इतपतच हे गरम करून घ्यायचंय. त्यामुळं आपला रंजका छान टिकतो पण आणि चव पण खूप छान येते. अगदी दोन तीन मिनिटं हे भाजून घ्यायचं. फक्त लक्षात ठेवायचं, मिरच्यांचा रंग बदलू द्यायचा नाही. सर्व कृती हे मंद आचेवरच करायचं. मिनिटं असं भाजल्यानंतर आता त्यांना टिकल्या पडायला सुरू झाल्यात. या स्टेजला गॅस बंद करायचं आणि ह्या मिरच्या एका ताटलीमध्ये पूर्ण थंड करून घ्यायचं. पूर्ण मिरच्या थंड झाल्याशिवाय पुढची कृती करायची नाही, नाहीतर त्याला परत घाम सुटायला लागतो आणि आपल्या रंजका टिकत नाही. त्यामुळं ह्या मिरच्या पूर्ण आपण थंड करून घ्यायचेत. मिरच्या लवकर थंड होण्यासाठी बारीक तुकडे करून घ्यायचं, म्हणजे लवकर थंड होतील आणि आपण तुकडेच मिक्सरला लावायचे, त्यामुळे या पद्धतीने हे बारीक तुकडे करून घ्यायचं. मिरच्या आता पूर्ण थंड झालेल्या आहेत, आपण आता ते बारीक करून घ्यायचं. त्यासाठी सुरुवातीला आपण हे भाजून घेतलेले मेथी दाणे आणि हिंगचा खडा आधी मिक्सरला घालून घ्यायचं. त्यामध्ये मी दीड चमचा मीठ घेतलेला आहे, खडा मीठ घेतलेला आहे. मिरचीच्या तिखटपणानुसार आपण मीठ वापरायचंय. आधी याची पावडर करून घेऊया. मेथी दाणे, मीठ आणि हिंगडीचा खडा आता बारीक झालेला आहे. त्यामध्येच आपण आता ह्या मिरच्या घालून घ्यायचंय आणि एकदम बारीक पेस्ट होऊ द्यायचंय. बारीक पेस्ट होण्यासाठी त्यामध्ये आता आपण दोन लिंबाचा रस घेतलेला आहे. मिरचीच्या तिखटपणानुसारच आपण इथं लिंबाचा रसही वापरायचा आहे. मी इथं दोन लिंबाचा रस घेतलेला आहे आणि गोडव्यासाठी एक चमचा साखर. आता याची बारीक पेस्ट होऊ द्यायचंय. मिक्सरला रंजका एकदम बारीक झालेला आहे. त्या स्टेजलाच आपण त्याची चव बघून घ्यायचं. जर आपल्याला लिंबाचा रस, मीठ, साखर याची गरज असेल तर ह्या स्टेजला घालून घ्यायचं आणि परत मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता रंजकाला फोडणी देण्यासाठी आपण गॅसवरती कढई किंवा कडलं ठेवायचं. त्यामध्ये एक दोन चमचे तेल घालायचं. तेल छानसं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायचं. मोहरी छान तडतडू द्यायचंय. मोहरी अशी तडतडू लागली की गॅस बारीक करायचा. आणि आपण आधी मेथी दाणे अर्धा चमचा घातलेलंच, पण अगदी पाच सहा दाणे यामध्ये मेथी फोडणीला घालायचं. फोडणी छान तडतडू द्यायचं. फोडणी अशी छान तडतडू लागली की त्यामध्ये पाव चमचा हिंग पावडर आणि हळद घालायचं. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि ही फोडणी पूर्ण थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतरच आपण ते रंजक्यावरती घालायचंय. थोडंसं हलवून त्यातली हवा जाऊ द्यायचं, म्हणजे हळद करपणार नाही. मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं. तयार झालेली फोडणी आता पूर्ण थंड झाली आहे. ही तयार थंड झाल्यावरच आपण रंजक्यामध्ये घालायचंय.
फोडणी छान मिक्स करून घ्यायचं आणि हे बघा मस्त अशी आपली लाल मिरचीची चटणी म्हणजेच रंजका तयार झालेला आहे. हा तयार झालेला रंजका एका एअरटाईट काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि त्याचा वर्षभर आपण त्याचा वापर करू शकतो. भात, भाकरी, चपाती यासोबत ही चटणी तोंडी लावायला खूप छान लागते. आंबट, गोड, तिखट चवीची ही चटणी म्हणजेच रंजका तुम्ही करून पहा. तुमच्याकडे ह्या चटणीला कोणत्या नावाने ओळखलं जातं ते कमेंटमध्ये द्या. ही तुम्ही करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील जे बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.